क्रीडा क्षेत्रात प्रशासकीय अनुभव घेऊ पाहणाऱ्या महाविद्यालयीन तरुणांसाठी केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयानं एका सर्वसमावेशक इंटर्नशिप पॉलिसीची घोषणा केली आहे. या नवीन धोरणाअंतर्गत क्रीडा मंत्रालय, भारतीय क्रीडा प्राधिकरण, नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी आणि नॅशनल डोप टेस्टिंग लॅबोरेटरी यांसारख्या प्रमुख संस्थांमध्ये दरवर्षी तब्बल 452 विद्यार्थ्यांना इंटर्नशिपची संधी दिली जाईल. या माध्यमातून विद्यार्थ्यांना क्रीडा प्रशासन, क्रीडा विज्ञान, अँटी डोपिंग, इव्हेंट मॅनेजमेंट आणि खेळाडू सहाय्य सेवा यांसारख्या विविध आणि महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये काम करण्याची संधी मिळेल. हा उपक्रम तरुणांना देशाच्या क्रीडा प्रवासात अर्थपूर्ण योगदान देण्यासाठी सक्षम करेल. भारताच्या वाढत्या क्रीडा पायाभूत सुविधा आणि जागतिक स्तरावरील वाढत्या ठशामुळे व्यावसायिकरित्या प्रशिक्षित मनुष्यबळाची गरज निर्माण झाली आहे, जी ही इंटर्नशिप भरून काढेल, असं उपक्रमाचा शुभारंभ करताना केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी सांगितलं. मुंबईसह राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या